नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तवा पिझ्झा बनवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण पिझ्झा बनवण्यासाठीची कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी मेजरिंग कपने बरोबर एक कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बरोबर पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर पूर्णपणे मैदा घेतला तरी चालू शकेल. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला तीन ते चार चमचे दही टाकायचं आहे. दही एकदम फ्रेश असणारं घ्यायचं आहे आणि रूम टेम्परेचरवरचं दही घ्यायचं. बघू शकता बरोबर चार चमचे याच्यामध्ये मी दही टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक मिश्रण करायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे. बरोबर एक चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे. बरोबर एक चमचा बेकिंग सोडा. याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल ओतायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरने काय होतं, आपला पिझ्झासाठीचा डो आहे ना तो चांगला फुलतो. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित बेकिंग पावडर बेकिंग सोड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण या कणिक मळणार आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. पिझ्झा बनवताना जो आपण कणिक मळतो ना ती जास्त घट्ट मळायची नाही, थोडीशी पातळच ठेवायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी पातळ अशी ही कणिक मळायची आहे. आता ही कणिक आपण भिजण्यासाठी साईडला ठेवूया.
इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे. आता आपण पिझ्झामध्ये टाकणाऱ्या भाज्या सॉटे करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. तर इथे मी पिझ्झामध्ये टाकण्यासाठी थोडेसे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. टोमॅटोमधल्या बिया काढलेल्या आहेत अशा पद्धतीने टोमॅटो थोडीशी, त्यानंतर ढोबळी मिरची कि किंवा शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे. फुल गॅसवरती फक्त एक ते दोन मिनिटे आपल्याला ह्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ परतायचा नाही, कारण तर याच्यामध्ये जो क्रंचीपणा असतो ना तो तसा राहिला पाहिजे. यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो आणि पुन्हा आपल्याला ह्या भाज्या फुल गॅसवरती चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता भाज्यावरती हलकेसे डाग आलेले आहेत. तर या भाज्या आपण अर्ध्या शिजवून घेतलेल्या आहेत किंवा परतून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करून या भाज्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. भाज्या परतून झालेल्या आहेत. आता आपल्याला पिझ्झामध्ये जो सॉस लागतो तो बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी लसूण आणि कांदा चिरून टाकत आहे. कमी गॅसवरती हलकासा कांदा आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण हलकासा परतला की इथे मी तीन ते चार टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे. ही प्युरी बनवताना मी टोमॅटोची साल काढलेली नाही किंवा बियाही काढलेले नाहीत. जसंच्या तसं टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये आणखी साहित्य टाकायचे आहे. इथे मी एक चमचा साखर टाकत आहे. साखरेने काय होतं, जे टोमॅटोमधील आंबटपणा आहे ना तो बॅलन्स होण्यासाठी मदत होते. चवीनुसार मीठ टाकत आहे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकत आहे. याने काय होईल, या टोमॅटोला छान असा लालसर कलर येईल. इथे मी तिखट मिरची पावडर वापरलेली नाही, जी आपण कलरला वापरतो ना तीच वापरलेली आहे. थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. चिली फ्लेक्स तुम्ही टाकू शकता किंवा जर तुम्हाला टाकायचे नसतील, नाही टाकले तरी चालू शकते. थोडंसं ऑरेगॅनो टाकत आहे.
आता आपल्याला हे कमी गॅसवरती याच्यातलं पाणी आटेपर्यंत चांगलं याला परतून घ्यायचं आहे. याच्यातलं पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर आपला पिझ्झा आहे ना तो ओलसर होऊ शकतो. त्यासाठी याच्यातलं पाणी भरपूर आहे ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपला टोमॅटो सॉस चांगला तयार झालेला आहे. याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता मी हे टोमॅटो सॉस आहे ना ते वाटीमध्ये काढून घेते. एवढ्या वेळामध्ये आपला पिझ्झा डो आहे ना किंवा पिझ्झा कणिक आहे ती चांगली भिजलेली आहे. आता काय करायचं आहे, हाताला थोडंसं इथे मी मैदा घेतलेला आहे तो हाताला लावून घेतलेला आहे आणि आपल्याला हा अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचा आहे. पीठ यासाठी लावायचं आहे की आपल्याला हाताला हा कणिक आहे ती चिकटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला मळून याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. जेवढ्या आकारामध्ये आपण पिझ्झा बनवणार आहे तेवढ्या आकारामध्ये छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. मी जेवढं पीठ घेतलेलं होतं त्याच्यामध्ये एवढ्या आकाराचे चार गोळे तयार झालेले आहेत. तुम्ही याच्याऐवजी पिझ्झा बेस ही वापरू शकता. इथे मी आता ही कणिक मैद्यामध्ये बुडवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण हातानेच व्यवस्थित लाटून घेऊया. बेलण्यानेही करू शकता किंवा मग हातानेही अशा पद्धतीने आपण पिझ्झा बेस जसा असतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. तुम्ही विकतचाही पिझ्झा बेस वापरू शकता. इथे मी अशा पद्धतीने थोडंसं थापून आणि लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोर्कने असे टोचे द्यायचे आहेत, कारण तर काय होतं, ही ज्यावेळेस आपण भाजायला ठेवतो ना त्यावेळेस ही फुगली जाते, तर ती फुगू नये त्याच्यामुळे अशा पद्धतीने याला टोचे देऊन घ्यायचे आहेत. फोर्क नसेल तर तुम्ही चाकूची जी पुढची साईड असते, चाकूचं जे पुढचं टोक असतं ना त्यानेही अशा पद्धतीने टोचे देऊ शकता. पद्धतीने टोचे देऊन झाले की आता आपण हा एक साईडने चांगला भाजून घेऊया. इथे मी गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला एक साईडने हा जो आपण पिझ्झा बेस बनवलेला आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरतीच भाजायचा आहे. एक ते दोन मिनिटानंतर हे उलटायचं आहे. इथे बघू शकता या साईडने छान असं गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा पिझ्झा पिझ्झा बेस आहे तो चांगला भाजून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. आपण टोमॅटो सॉस बनवून घेतलेला आहे ना तो याच्यावरती अशा पद्धतीने पसरवून घेऊया.
बघू शकता टोमॅटो सॉसचा कलर अगदी छान आलेला आहे. आता याच्यावरून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर असं चीज टाकायचं आहे. तर इथे मी जे पिझ्झासाठी चीज मिळतं ना तेच वापरत आहे. अशा पद्धतीने खिसून टाकायचं, भरपूर टाकायचं म्हणजे पिझ्झाही चवीला छान होतो आणि दिसायलाही छान दिसतो. चीज टाकून झालेला आहे. आता जे आपण परतून गेले घेतलेले भाज्या आहेत ना त्याही अशा पद्धतीने ठेवून घेऊया. तुम्हाला जसं आवडते त्या पद्धतीने ठेवायचे आहेत. बघू शकता चीज हळूहळू मेल्ट व्हायला चालू झालेला आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, कमी गॅसवरतीच आपल्याला हा पिझ्झा छान असा बनवून घ्यायचा आहे. भाज्या टाकल्या ना त्याच्यावरूनही थोडंसं चीज टाकायचं, म्हणजे काय होतं भाज्या याला चिकटून राहतात. जस जसं चीज मेल्ट होतं ना तस तसं याला भाज्या चिकटून राहतात. त्यामुळे आपण जिथे जिथे भाज्या टाकलेल्या आहेत त्याच्यावरूनही असं थोडं थोडं चीज टाकायचं आहे. कमी गॅसवरती हा आपण दहा मिनिटे चांगला शिजवून घेऊया, बेक करून घेऊया.
बरोबर दहा मिनिटे झालेले आहेत. आता आपण हा काढून बघूया. मस्तच बघा किती सुंदर पिझ्झा दिसत आहे आणि चीजही छान मेल्ट झालेलं आहे. भाज्याही अगदी सुंदर दिसत आहेत. मस्त. आता मी याच्यावरून थोडेसे चिली फ्लेक्स टाकत आहे. आवडीनुसार तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता. त्याचबरोबर इथे मी थोडेसे ऑरेगनही टाकून घेत आहे. मस्तच एकच नंबर पिझ्झा झालेला आहे. मी पिझ्झा कटरने हा कट करून घेत आहे. तुम्हाला ही चीज पिझ्झाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.